संकल्प चॅरिटेबल ट्रस्ट संचलित पसायदान आध्यात्मिक गुरुकुल सिद्धसाई आनंदाश्रम दहिवद येथे बालसंगोपन केंद्र या वास्तूचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. तालुक्यातील जवळपास 250 अनाथ मुलामुलींचे संगोपन होणार आहे. तालुक्याचे लोकप्रिय आमदार काशीराम दादा पावरा यांच्या हस्ते इमारतीचं उद्घाटन तर इतर रूमचे फीत कापून जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सौ धरतीताई देवरे आणि सभापती सौ संजीवनीताई सिसोदी यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दोधेश्वर महादेव आणि छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थान आमदार काशीराम दादा पावरा यांनी भूषवलं. आपल्या मनोगतात जिल्हा परिषद सदस्य श्री संजय पाटील सर यांनी या संस्थेचे चेअरमन व संचालकांचे कौतुक करत या अनाथ मुलामुलींना शिक्षणासोबतच स्नेह सुद्धा द्यावे व यांना इंग्रजी, मराठी, गणित, काटकोन, चौकोन सोबतच यांचा दृष्टिकोन बदलेल असे नागरिक घडवावे, ही जबाबदारी तुमची आहे असं त्या संचालकांनी सांगितलंय. समाजात अनाथ आश्रम आणि वृद्धाश्रम असणे समाजासाठी भूषणावह नाही, तर उदात्त हेतूने तुम्ही हे कार्य सुरू केले असून तुम्हाला समाजातून आणि दानशूर दात्यांकडून मदत मिळेल. आमदार साहेब हे आध्यात्मिक वृत्तीचे व्यक्ती असून त्यांचीही मदत तुम्हाला राहणार आहे असे प्रतिपादन केले. तर आपल्या अध्यक्षीय भाषणात आमदार काशीराम दादा पावरा यांनी शैक्षणिक शिक्षणासोबतच आध्यात्मिक शिक्षणाचं कौतुक करीत मी स्वतः सेवादार म्हणूनच आजपर्यंत कार्य करत आहे आणि महाशिवरात्रीचा उल्लेख करत गुरुचे महत्त्वही सांगितले. म्हणजे शिरपूर येथील निमझरी नाक्यावर असलेल्या गंगाई हॉस्पिटलचे डॉक्टर दीपक गिरासे या आश्रमाचे 250 मुलांना निःशुल्क आरोग्यसेवा देणार आहेत. कार्यक्रमात मान्यवरांचे संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आले. आमदार काशीराम दादांसोबतच माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरतीताई देवरे, सौ संजीवनीताई सिसोदे, जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील सर, योगेश बादल, बेबीताई पावरा, जयवंत पाडवी, रमण पावरा, सुखराम तात्या, शिरपूर वरवाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष वासुदेव देवरे, डॉक्टर दीपक गिरासे, उपसभापती लक्ष्मीकांत पाटील, दैवत गावाचे माजी सरपंच चंद्रकांत चव्हाण, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक युवराजभाई जैन, राजूभाऊ जैन, हनी शेठ अग्रवाल, राजूभाऊ सोनवणे, प्रसन्नाभाऊ जैन, महेश लोहार उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रवीण शर्मा यांनी केले तर प्रस्तावना आणि आभार प्रदर्शन विजय चव्हाण यांनी मानलेत.
तीच ज्वारी खातो, तीच बाजरी खातो, तोच गहू खातो, तीच खिचडी, ते सगळं आपण ते खातो. तुम्ही यांना जेवणाची व्यवस्था नक्कीच बरोबर ठेवाल. मात्र माझी विनंती असेल की यांना जेवणाबरोबर सगळ्यात महत्त्वाचा घटक असेल की तुमच्याकडनं त्यांना आई आणि वडिलांचं, तुम्ही आता हे बाल संगोपन गृहाच्या माध्यमातून तुम्ही त्यांचं मातृत्व आणि पितृत्व दोन्ही स्वीकारले आणि तुमच्या माध्यमातून त्यांना ते स्नेह अपेक्षित आहे आणि त्यांना ते स्नेह तुमच्या माध्यमातून ते प्रेम त्यांना मिळणं गरजेचं आहे. आणि मग बघा या मुलांची ग्रोथ कशी प्रचंड मोठ्या प्रमाणात होते. पण माझी विनंती असेल की आपल्या माध्यमातून त्यांना तो स्नेह, तो प्रेम त्यांना ते मिळणं गरजेचं आहे. आपण सगळेजण बघतो, घरात आपले एक पोरं असतात, दोन पोरं असतात आणि ते दोन पोरं सांभाळताना आपल्या कंठास प्राण येतो. किती फजिती प्रचंड मोठ्या प्रमाणात होते. मुलांच्या अपेक्षा असतात, आकांक्षा असतात, दररोजच्या वेगवेगळ्या डिमांड्स असतात आणि अशा वातावरणात प्रगतीच्या 21व्या शतकात वावरताना मुलांच्या अशा आकांक्षा पूर्ण करताना प्रत्येक आईवडिलाचे प्राण कंठात येतात. आणि अशा वातावरणात तुम्ही 250 मुलं वागणार आहात आणि कुठल्या मोठ्या प्रकारची आर्थिक मदत शासनाची आपल्याला नसताना आपण ते सगळं करणार आहात. एक मोठी एक चॅलेंजिंग बाब तुमच्या सगळ्यांसाठी असेल. मी या सगळ्या कामासाठी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देईलच. हे सगळे करताना तुम्हाला वेगळ्या प्रकारचे लोकही सापडतील, अध्यक्षांना सापडतील, संचालकांना सापडतील. लोक असे म्हणतात, दादासाहेब काय रिकामचोट काम करणार, की लोक तुमच्या कामाला रिकामचोटही म्हणतील, लोक तुमच्या कामाला व्यर्थही म्हणतील की ज्या ठिकाणी पैसा मिळाला पाहिजे होता ते काम तुम्ही केलं पाहिजे होतं, हे काय रिकामचोट काम करतायत. ते मुलं सांभाळतील, मुलांची जबाबदारी असेल तर आई नसेल तर वडील सांभाळतील, वडील नसेल तर आई सांभाळेल आणि दोघंही नसेल तर नातं गोतं सांभाळेल. असं तुम्हाला सांगणारे लोक दैनंदिन जीवनामध्ये सापडतील. समाजामध्ये तीन प्रकारचे लोक असतात. एक कपूर बुद्धीची दादासाहेब, की ज्यांना एखादी गोष्ट सांगितली की लगेच पेट घेतात. एखादी गोष्ट तयार सांगितली की एखादी चांगली गोष्ट आपला सहभाग नोंदवायचा आहे, एका मिनिटात तयार होतो, अरे वा चांगली गोष्ट, आपण याच्यात हातभार लावला पाहिजे, आणि ते लोक लगेच तयार होतात. मात्र कपुरासारखे ते लोक लगेच विजतात पण दादासाहेब. या समाजामध्ये दुसऱ्या प्रकारचे लोक आहेत, गौर बुद्धीचे. आपली शेणाची गौर असते, ते लवकर पेटत नाही. त्यांना एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही तयार करा, ते लवकर तयार होत नाही आणि एकदा पेटली की लवकर ती शांत होत नाही. गौरला पण एकदा पेटली की ते आपल्याला दिसते की वरून शांत झालेली, तिला एकदा फुंकर मारा, त्याच्यामध्ये तो निखारा कायम असतो. अशा समाजातले अशी काही लोक असतील की जे तुमच्या कामाला लवकर सपोर्ट करणार नाहीत, मात्र एकदा सपोर्ट केला गौरबुद्धीच्या लोकांनी मग नंतर ते थांबत नाही, तुम्हाला सपोर्ट देतात, सतत ते सहकार्य करत असतील. आणि तिसरी लोकं असतात की ते शेणबुद्धीचे, त्यांच्याजवळ तुम्ही मशाल जरी नेली तरी मशाल विझवण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते. ते कधी कुठली पॉझिटिव्ह गोष्ट त्यांच्याकडे नाही, ते निगेटिव्ह विचार करतात. म्हणून तुम्हाला मी म्हणेल, या तिन्ही प्रकारच्या लोकांपेक्षा जास्त सगळ्यात महत्त्वाचा माणूस गौरबुद्धीच्या लोकांच्या सानिध्यात आपल्याला राहायचं आहे की जे एकदा तुम्हाला मदत करायला लागली की ते लवकर शांत होणार नाही. अशा लोकांच्या सानिध्यात आपण राहावं, ते लोक तुम्हाला नक्कीच मदत करतील, चांगल्या प्रकारचे लोक मदत होईलच. मी मुलांनाही सांगेल, या ठिकाणी आलेल्या सगळ्या मुलांनाही, की आपण या ठिकाणी एक चांगल्या